प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. सर्वात प्रथम सर्वांनाच माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून अक्षय तृतीयाच्या लाख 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 शुभेच्छा. खरं तर अक्षय या शब्दाचा विग्रह केला तर लक्षात येतं की कधीही न संपणारी गोष्ट, कधीही ज्याचा क्षय होत नाही अशी अक्षय असणारी गोष्ट प्राप्त करणं खऱ्या अर्थानं अक्षय तृतीया आहे बाबांनो. तुम्ही आम्ही म्हणतो की 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त, पण 3.5 मुहूर्त या गोष्टीचा तरी आम्हाला विग्रह झाला आहे का? तुम्ही जर तुमचं शरीर तुमच्या या हातापासून जर मोजलं, तुम्ही उंची असा, ठेणगो असा, कसेही असा, पण तुमच्या हाताच्या कोपरापासून जो हात आहे त्याने जर तुमचं शरीर मोजलं तर 3.5 हातच भरतं. जर जास्त किंवा कमी भरलं तर उद्यापासून मी कीर्तन सोडून देईन, प्रवचन सोडून देईन. पण मला खात्री आहे की तुम्ही मोजून बघा, प्रत्येकाचं जे शरीर आहे प्रत्येकाच्या हाताप्रमाणे 3.5 हातच भरतं. याचा अर्थच असा आहे की ही 3.5 हाताची मूर्त आणि त्याच्यात वास करणारा अक्षय असणारा परमात्म्याचा अंश आत्मा, खरं तर या आत्म्याचं मिलन, त्याचं जे मूळ आहे स्वरूप ते परमात्म्याचं, जो अंगसंग आहे आणि जो कायमदायम अक्षय आहे, ज्याचा कधीही क्षय होत नाही, याला प्राप्त करणं, न संपणारी गोष्ट, क्षय न होणारी गोष्ट, ज्याचा कधीही क्षय होत नाही अशी अक्षय असणारी गोष्ट म्हणजे प्रभू परमात्मा निर्गुण निराकार ईश्वर, तो व्याप्त असणारा परमात्मा प्राप्त करून खऱ्या अर्थानं आत्म्याचं मिलन परमात्म्याशी करणं म्हणजे खऱ्या अर्थानं अक्षय तृतीया. तीन लोकात वावरणारा हा अक्षय असणारा परमात्मा प्राप्त करणं म्हणजे खऱ्या अर्थानं अक्षय तृतीया आहे बाबांनो. जग सगळं नाशिवंत आहे, सगळं काय नाश पावणार आहे, परंतु अक्षय असणारा परमात्मा खरं तर 3.5 हाताच्या या मुहूर्तमध्ये विराजमान असणारा आत्मा तो परमात्म्याशी भेटवणं आणि परमात्म्याशी प्राप्त करणं, न संपणारी गोष्ट, अक्षय असणारी गोष्ट प्राप्त करणं खऱ्या अर्थानं अक्षय तृतीया आहे बाबांनो. कारण तीन लोक त्याच्यामुळे चालतात. तो परमात्मा प्राप्त करणं म्हणजे न संपणारी गोष्ट प्राप्त करणं म्हणजे अक्षय तृतीया आहे बाबांनो. आणि मी असंच बोलत नाही आहे. भगवद्गीता उघडा, अध्याय नंबर 2, 23वा श्लोक. तो परमात्मा कशानंही संपुष्टात येत नाही आहे, त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही आहे, असं भगवान श्रीकृष्ण अध्याय नंबर 2 भगवद्गीता 23वा श्लोक, नैनम छेदंती शस्त्राणी, ज्याला शस्त्र काटू शकत नाही आहे, नैनम दहती पावक, ज्याला अग्नी जाळू शकत नाही आहे, न चैन क्लेद यंत्यापो, ज्याला पाणी भिजवू शकत नाही आहे, न शोषयती मारुता, ज्याला हवा सुकू शकत नाही आहे. हे झालं भगवद्गीतेचं. तुम्ही ज्ञानेश्वरी उघडा, ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय नंबर 2 45 पासूनची पुढची पदं वाचा. हा अनादि नित्य सिद्धू निरुपाधी विशदू म्हणून शस्त्रादिकी छेदू न घडे यया. हा प्रलयोदके ना पल्लवे अग्निदाहो न संभवे येत महाशोषू न प्रभवे मारुताचा. आता हे समजलं नसेल तर दासबोध उघडा. दासबोधमध्ये समास नंबर 6, दशक नंबर 6, समास नंबर 2 ब्रह्मपावन म्हणून समास आहे, प्रकरण आहे आणि त्यामध्ये 16 आणि 17 नंबरचं पद आहे. जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळीता जळेना, कालविता कलवेना अपे करुनी, जे वायूचेनी उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्म ते. ज्याला घडवूही शकत नाही, दडवूही शकत नाही, जो तुटतही नाही फुटतही नाही, म्हणजेच ज्याचा कधीही क्षय होत नाही, असा असणारा अक्षय म्हणजेच प्रभू परमात्मा. आणि याला खरं तर जाणल्यानंतर तुमची अक्षय तृतीया होते, कारण तीन लोकात वास करणारा तो अक्षय असणारा परमात्मा तुम्हाला प्राप्त होतो. म्हणून आज संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनची तीच अरदास आहे, तीच प्रार्थना आहे की बाबानो, अक्षय असणारा परमात्मा जाणून घ्या आणि तीन लोकांमध्ये तुमच्या त्रिगुणात्मक विश्वात नांदणारा परमात्मा जाणल्यानंतर खऱ्या अर्थानं अक्षय असणारा परमात्मा तुम्हाला प्राप्त होतो आणि मग तुमचे अक्षय तृतीया साजरी होते. म्हणून आज संपूर्ण विश्वामध्ये संत निरंकारी मिशनच्या सर्वेसर्वा सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज तुमच्या चरणी अरदास करतायत, प्रार्थना करतायत की बाबानो, तुम्ही स्वतःच्या जीवनाचं सार्थक करून घ्या आणि अक्षय असणारा परमात्मा जाणून घ्या, जो तीन लोकांमध्ये वावरतो. नव्हे नव्हे तर त्याच्यामुळेच तीन लोक चालत असतं.
ज्याप्रमाणे ते वर्म नामदेव महाराजांनी जाणलं तेव्हा ते म्हणाले की तुझे या सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे, तुझी या बळे ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी, वर्म हे जाणूनी शरण आलो. मेघाने वर्षावे, पर्वती बैसावे, वायूने विचरावे, सत्य तुझे नामा म्हणे काही न हले साचार, प्रभू तू निराधार पांडुरंगा. निराधार, त्याला कशाचाही आधार नाही आहे, तरीसुद्धा तो अक्षय आहे, ज्याचा क्षय कधीच होत नाही आहे. आणि तोच प्रभू परमात्मा जाणून घ्या म्हणून प्रार्थना निरंकारी मिशनच्या सर्वे सर्वा सुदीक्षा माताजी, ज्या समयाच्या वर्तमान सद्गुरू आहेत, अर्थात निरंकारी माताजी, त्या अरदास करतायत, प्रार्थना करतायत. निराकार या प्रभूला जाना, जो जगती व्यापक आहे, याची सारी सृष्टी आहे, हा सृष्टी स्थापक आहे. शस्त्र न याला कापू शकले, हवा न याला सुकू शके, पाण्याचा परिणाम न यावर, अग्नी न याला जाळू शके. असा अक्षय असणारा परमात्मा ज्यांनी जाणला, खऱ्या अर्थानं विश्वामध्ये त्याची अक्षय तृतीया साजरी झाली बाबांनो. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.